नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनवत आहोत पोहे. त्यासाठी कढईत तेल गरम करून घेतलं आहे. आता आपलं तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये आता फोडणीसाठी आपण टाकणार आहे मोहरी, त्यानंतर आपण टाकणार आहे जिरं. आता गॅसचा फ्लेम कमी करून घ्यायचा आहे. नंतर टाकायचे मिरच्या, शेंगदाणे, कढीपत्ता आणि कांदा इथं टाकून घेतला आहे मी. त्यानंतर आता मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. छानपैकी कांदा परत थोडासा परतून द्यायचा आहे. हे बघा, कांदा आपला इथे परतला आहे. त्यानंतर आपण इथं टाकणार आहे थोडी साखर, मीठ, हळद पावडर अर्धा चमचा आणि नंतर मग आपण इथे टाकून घेणार आहोत टोमॅटो. आता छानपैकी मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर मी 15 मिनटं पोहे भिजवले होते, त्या चाळणीमध्ये काढून घेतले. छानपैकी पोहे आता इथं आपले मऊसूत भिजलेले आहे, ते टाकून घेणार आहोत. आता इथे गॅस एकदम आपला कमीच पाहिजे ज्यावेळेस पोहे टाकतो त्यावेळेस. त्यानंतर आपण टाकून घेतलेले आहे कोथिंबीर, खूप सारी कोथिंबीर. छानपैकी मिक्स करून घ्यायचे पूर्ण. कमी गॅस ठेवायचा आपल्याला इथे. फास्ट गॅसवरती आपल्याला पोहे मिक्स करायचे नाही, नाही तर पोहे आपले कडक होतात. कमी गॅसवरतीच आपल्याला पोहे हे छानपैकी परतून घ्यायचे. आता इथे गॅस बंद करून हे बघा, छानपैकी इथं मिक्स झालेले आहे आपले पोहे आणि टेस्टी. आता एक आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. आता याच्यामध्ये आपण ठेवणार आहोत एक लिंबाची फोड आणि आपण त्याच्यामध्ये थोडंसं वरून किसणार आहे खोबरं. एकदम असे सुरेख हे पोहे खायला लागतात, अप्रतिम असे बनवून तयार आहे. नक्की बनवून बघा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.